महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पालघरमध्ये सासऱ्यानं जावयाची निर्घृणपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पैशांच्या व्यवहारावरून झालेल्या वादातून 75 वर्षीय वृद्धानं त्याच्या जावयाची कुऱ्हाडीनं हत्या केली आणि नंतर पळ काढला. वाडा येथे सोमवारी मध्यरात्री सुमारास हा सगळा प्रकार घडला. मृत व्यक्ती लोकांना नोकरी देण्याचं आश्वासन देऊन पैसे घ्यायची, पण तो कधीही ते पूर्ण करत नव्हता. याच व्यवहारातून हा सगळा प्रकार घडल्याचं समोर आलंय. मृत व्यक्तीनं त्याच्या सासऱ्यांकडूनही पैसे घेतले होते, मात्र पैसे परत न दिल्यानं दोघांमध्ये अनेकदा भांडणे देखील झाली होती. 2 महिन्यांपूर्वी अशाच याच भांडणात आरोपीनं जावयावर विळ्यानं हल्ला केला होता. त्यानंतर या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सोमवारी मध्यरात्री आरोपी सासरा जावयाच्या घरी गेला. जावई गाढ झोपेत असताना आरोपी सासऱ्यानं त्याच्यावर कुऱ्हाडीनं हल्ला केला आणि तेथून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवलाय. आरोपी सासऱ्याचा शोध सुरू केलाय. पोलिसांनी मृताच्या नातेवाईकांच्या तक्रारीच्या आधारे आरोपी सासऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी मंगळवारी भारतीय न्याय संहितेच्या कलम 103(1) अंतर्गत FIR नोंदवला, मात्र आरोपीला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.